लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज देशातल्या आठ राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातल्या एकोणपन्नास जागांसाठी मतदान सुरू. महाराष्ट्रातल्या तेरा जागांचा समावेश. मुंबईतील सहा मतदारसंघांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर तसंच नाशिक, दिंडोरी आणि धुळ्यात शांततेत मतदान सुरू. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून विक्रम प्रस्थापित करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मतदारांना आवाहन. देशात सकाळी नऊ वाजेपर्यंत सरासरी दहा पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक पंधरा पूर्णांक तेहतीस टक्के मतदान, तर राज्यात सरासरी सहा पूर्णांक तेहतीस टक्के मतदान. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, पियुष गोयल, स्मृती इराणी, डॉक्टर भारती पवार, कपिल पाटील, काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासह अनेक दिग्गजांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. पाचव्या टप्प्यासाठी एकोणपन्नास मतदारसंघात चौऱ्याण्णव हजाराहून अधिक मतदान केंद्र, तर सुमारे नऊ कोटी नागरिक बजावणार मतदानाचा हक्क. महाराष्ट्रातील जनता महायुतीलाच मतदान करेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. महायुतीचे उमेदवार पियुष गोयल, विधिज्ञ UjjwalNikam, यामिनी जाधव, भारती पवार यांनी बजावला मतदानाचा अधिकार. शिवसेना उबाठा पक्षाचे उद्धव ठाकरे यांनीही बजावला मतदानाचा अधिकार. महाविकास आघाडीचे उमेदवार अरविंद सावंत, भूषण पाटील यांनीही केलं मतदान. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या आणि सातव्या टप्प्यासाठी प्रचाराला वेग. सत्ताधारी आणि विरोधक संपूर्ण ताकदीनिशी प्रचारासाठी मैदानात. आणि हेलिकॉप्टर दुर्घटनेत इराणचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर सईद इब्राहिम रईसी यांचं निधन, पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. नमस्कार.